आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. देवकर हे त्यांचे लपडी घोटाळे लपवण्यासाठी सत्ताधारी अजितदादा गटात येत आहेत- मंत्री गुलाबराव पाटील. अजितदादांनी पक्षात घेताना गुलाबराव देवकर यांच्यासारखी सुंदर माणसं निवडली असल्याचा खोचक टोला मंत्री गुलाबराव पाटील यांनी अजित पवार यांना लगावला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री गुलाबराव देवकर आणि डॉक्टर सतीश पाटील यांच्या अजित पवार गटात प्रवेश करण्याच्या निर्णयावर मंत्री गुलाबराव पाटील यांनी खोचक टोला लगावलाय. प्रवेश करताना माणसे तपासून घेऊ असं सांगणाऱ्या अजित पवारांनी देवकरांच्या सारख्या लाल का घेतलं हे त्यांना पुढील काळात कळेल असं सांगत अजित पवार यांच्यावर टीका केली आहे. देवकर ही त्यांची लपडी घोटाळे लपवण्यासाठी सत्ताधारी अजितदादा गटात येत आहेत, मात्र त्यांची लपडी बंद होतील असं नाही, ते सुरूच राहणार असल्याचंही गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय. बच्चू कडू यांनी गुलाबराव पाटील यांच्या गाडीची हवा काढण्याबाबत इशारा दिला होता, यावर मंत्री पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बच्चू कडू हे माझे मित्र आहेत, मी पुन्हा गाडीमध्ये हवा भरून घेईन असं सांगत बच्चू कडू यांच्या इशाऱ्याची हवा काढण्याचा प्रयत्न केलाय.
भाऊ, सगळे कॅमेरा भाऊ, अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी महत्त्वाचा मुहूर्त असतो. कशा पद्धतीने हा खानदेशात साजरा केला जातो? काय शुभेच्छा?
या ठिकाणी अक्षय तृतीयेच्या सगळ्यांना शुभेच्छा देत असताना हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. या दिवशी आपल्या वाडवडिलांची आठवण केली जाते आणि या ठिकाणी त्यांच्याकरता ज्याला म्हणतो आपण गोरणी हां श्राद्ध जे असतं आपलं, श्राद्धाचा घास टाकला जातो, जेणेकरून या निमित्ताने हिंदू धर्मामध्ये असे मानलं जातं की त्या दिवशी आईवडील किंवा आपल्या घरातला गेलेला व्यक्ती हा त्या ठिकाणी येतो. त्याचबरोबर अक्षयतृतीयेच्या सणाच्या दिवशी खानदेशामध्ये आपल्या बहिणी ज्या सासरी गेलेल्या आहेत किंवा मुली आहेत त्या गावाकडे येत असतात आणि ठीक आहे, या निमित्तानं आनंदाचे दिवस असतात, गोडधोड खाण्याचे दिवस असतात आणि खानदेशातलं आणि देशात राज्यातलं हे एक सगळ्यात महत्त्वाचा सण या ठिकाणी मनवला जातो.
अहिराणीतून शुभेच्छा देतात अहिराणीतून शुभेच्छा.
एक खास शैली आपल्या शुभेच्छा कशी असतात?
अहिराणी
शैली अहिराणी.
आता काही देतात.
अथानी कैरी तथानी कैरी कैरी धोका खाय हो, अशा पद्धतीचे गाणे आजच्या दिवशी म्हटले जातात. आणि आपल्याला कल्पना आहे की या निमित्ताने गावातले सुट्ट्या असल्यामुळे योगायोगाने शाळेच्याही सुट्ट्या असतात, नातेवाईक आले असतात, जुन्या मित्रांशी, जुन्या लोकांशी, नातेवाईकांशी या निमित्ताने भेट होत असते. एक आनंदाचे दिवस असतात हे दोन चार दिवस जे असतात.
हो, गुलाबराव देवकरांच्या प्रवेशाला अखेर हिरवा कंदील मिळालेला आहे. त्यांचा तीन मे रोजी प्रवेश होणार आहे.
नाही, प्रवेश केला म्हणून काय त्यांचे लफडे बंद होतील असं नाही आहे. ते थ्री टायर ए सीमधून टू टायर ए सीमध्ये जात आहे. ते कशाकरता जात आहे अख्ख्या जगाला माहिती आहे.
या ठिकाणी मजूर फेडरेशनचा असलेले लफडे, सत्तावीस लाख रुपये बेकायदेशीर जे भाडं घेत आहेत दवाखान्याचं, आठ आतापर्यंत त्यांनी आठ कोटी रुपये शासनाकडून भाडं घेतलेलं आहे. ते भाडं चालू राहावं याच्याकरता ते जात आहेत. त्याचबरोबर निवडणुकीच्या पिरियडमध्ये दहा कोटी रुपये यांनी विड्रॉ केलेले आहे, ते निवडणूक आयोगाकडे मी तक्रार केलेली आहे, हे त्यांना माहिती आहे, त्याच्याकरता ते अडचणीमध्ये आहे. बुलढाणा अर्बनची अडचण आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये संचालक असल्यानंतर सुद्धा स्वतः दहा कोटी रुपये कर्ज घेतलेलं आहे. कायद्याने ते घेता येत नाही रिझर्व्ह बँकेच्या नॉर्म्सनुसार. ज्या दिवशी ते कर्ज घेतात त्या दिवशी त्यांचं सभासत्व गेलं पाहिजे, ते त्यांना लपवायचं आहे. गुलाबराव पतसंस्था याच्या नावावर दहा कोटी रुपये त्यांनी काढलेले आहे, ते अजूनपर्यंत भरलेले नाही. न्या उच्च न्यायालयामध्ये त्याची केस चाललेली आहे, चोवीस तारीख त्याला आहे, त्याच्यामध्येही काही प्रॉब्लेम होऊ शकतात. ही सगळी जी घाण त्यांनी केलेली आहे ती घाण साफ करण्याकरता हे जात आहेत. आणि आणि याच्याने काय अजितदादा ते छाती ठोकपणे म्हणतात की माणसं तपासून घेईल, फार सुंदर माणसं तपासलेत त्यांनी देवकरप्पासारखे. त्यांना पुढच्या काळामध्येच लक्षात येईल की आपण तपासलेला माणूस हा चुकीचा होता.
देवकर म्हणतायत भाऊ की gulabrao patil जे म्हणतायत ते अतिशयोक्ती बोलतायत, मी असा कुठलाच घोटाळा केला नाही, जर केला असता तर आतापर्यंत माझ्यावर कारवाई झाली असती.
कारवाई काय लगेच रस्त्यावर पडलेली नाही आहे. आणि आता सहा महिने का तोंड बंद होतं? शिंदे साहेबांशी भेटायच्या टायमाला काय कुठे झोपलेले होते? माझ्याबरोबर आणि शिंदे साहेबांबरोबर यांची बैठक झाली निवडणुकीच्या पहिले. हे कोणाचे लॉयल नाही आहे, यांनाच आपली घाण जी आहे ती दाबायची आहे, त्यांनी नाही म्हणावं.
हो, अनेक जे लोक आहेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे लोक आहेत ते अजितदादांच्या गटामध्ये प्रवेश करणार.
सतीश सतीश अण्णा पण चालले, ते म्हणतात माझा काही कुठलाही घोटाळा नाही कुठला.
आश्रय घेण्याकरता, दुसरं काय आहे नाही, त्यांचा काहीच घोटाळा नाही, ते जात आहे बिना घोटाळ्याचे जात आहेत.
पण भाऊ इकडचे जे लोक आहेत विरोधातले ते अस्वस्थ झाले असं वाटतंय का तुम्हाला? कारण स प्रवेश वाढले जातात महायुतीमध्ये जाणाऱ्यांचे.
हा, आम्ही काय असं असतं, आमचे काय दोस्त आहे का ते?
नाही नाही विरोधातले लोक जे आहेत महाविकास आघाडीतले लोक अस्वस्थ आहेत.
आम्ही नाही घाबरत कोणाला. आज पाच वर्षांनी यावं त्यांनी आणखी मैदानात, तयार आहे आपण कुस्ती खेळायला.
महाविकास आघाडीतले
तुमच्या गाडीची हवा काढली, तुमच्या गाडीची हवा काढली जाणार आहे, बच्चू कडू काढणार.
अ माझ्या भरून गेल मी पुन्हा काढली तर. माझे मित्र आहेत ते, त्यांनी काडीची हवा काढली, मी भरून गेल.
भाऊ हे शरद पवार गटातले जे प्रवेश वाढलेले आहेत अजितदादांच्या गटामध्ये, त्याच्यामुळे असं एक समोर येत आहे की शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याची सुरुवात झाली आहे असं बोललं जातं आहे.
ते आपल्या हातात काय, त्यां त्यांचा व्यक्तिगत संबंध आहे, त्यांनी यावं नाही यावं, त्यांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे. पण ज्यांची भाषणं तपासावी, यांनी काय काय भाषणं केली देवकरप्पांची, सतीश अण्णांची, की यांनी किती स्मृती म्हणा सुमनं अजितदादांवर उधळली होती हे बघावं. भाजपच्या उमेदवाराला पाडण्याकरता यांनी काय काय नाटकं केली होती हे पाहायला पाहिजे. आणि आता त्यांना घेऊन काय फार मोठ्या निवडणुका लागल्या असं काही ना वातावरण नाही आणि यांचं काही राहिलेलं पण नाही.
भाऊ रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा प्रश्न सुटलेला नाही अजूनपर्यंत.
भाऊ, आता हे जे महायुतीचे मध्ये जे प्रवेश होत आहेत. त्याच्यामुळे संघर्ष वाढेल असं नाही वाटत का आपल्याला?
नाश
संघर्ष असाही आहे ना, तसाही राहणार आहे. जो आ जो आमच्या महायुतीमध्ये आता येतं ते आम्ही त्यांच्याकडे येत नाही, ते आमच्याकडे बळजबरी येत आहे. आम्ही थोडी बोलवलं त्यांना. आता संजय पवार आणि त्यांचं कसं जमेल तेच बघावं लागेल आपल्याला.
रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. यावरूनच रोहित पवार म्हणतायत, भरत गोगावलेंना पाच वर्ष वाट पाहावी लागणार.
तुम्ही म्हणा हे जात आहे त्यांना सांभाळा, भरत गोगावले नंतर पाहू.
हो, आदित्य तटकरे आणि गिरीश महाजन हे ध्वजारोहण करणार एक तारखेला.
हे द्यावी लागते जबाबदारी. मग आता दा दादा भुसे अमरावतीला चालले, मग तिथले पालकमंत्री झाले का ते? असं नसते.
हो, चार तारखेला दोघी ठाकरे बंधू परत येत आहेत परदेशातून, एकत्र येईल असं वाटतं का?
येऊ द्या ना, स्वागत करायला जाऊया आपण.